नमस्कार रसिकहो, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत रुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. आज मी तेरे नाम हा हिंदी चित्रपट आहे. या चित्रपटातील तेरे नाम मैंने किया है जीवन अपना सारा सनम या गाण्याच्या चालीवर माझं एक मराठी स्वरचित गीत आहे, ते आपल्यासमोर सादर करणार आहे. गीताचे शीर्षक आहे एकांती बसून. गीत संपूर्ण ऐका. गीत आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग ऐका गीत. नावी तुझ्या केलंय मी जीवन माझ हे सार, घोंगावत भवती माझ्या तुझ्या प्रीतीच वार. नावी तुझ्या केलंय मी जीवन माझ हे सार. बाग फुलाची गंध आता ती देईना, सहवासाविन तुझ्या क्षण जाईना, आठवल्याविन तुला श्वास मी घेईना, जीवनी माझ्या राहावे होऊन आईना. केलीस तू, केलीस तू जीवनात माझ्या सुखाची त्या पेर, घोंगावत भवती माझ्या तुझ्या प्रीतीच वार. हृदयातून जडले प्रेम तुझ्यावरती, देईल शोभा जोडी जशी मदन रती. तू अन मी जन्मालो एकमेकासाठी, उजळवू संसार होऊन जोडवाती. एकांती एकांती बसून दोघ छेडू वीण्याची तार, गोंगावत भवती माझ्या तुझ्या प्रीतीच वार. एक रूप दोघे चल होऊया, प्रेमरूपी धबधब्यात नीत नाहूया, जल होऊन सरितेचे निर्मळ वाहूया, गंध प्रेमाचा एकमेकाला चल देऊया. राहूया राहूया बनून दोघ एकमेकाचा आधार. गोंगावत भवती माझ्या तुझ्या प्रीतीच वार. नावी तुझ्या, नावी तुझ्या केलंय मी जीवन माझ हे सार, जीवन माझ हे सार. धन्यवाद.